हॅलो फ्रेंड्स, तुम्ही म्हणाला ताईच्या जागी स्वीटू कसं काय आणि त्यानंतर हे वेगळं बॅकग्राऊंड कसं, तर आम्ही लोणीला आलोत. मी, स्वीटू आणि तिचे पप्पा, उतू, स्वीटू, हे उतू, ताई आणि भाऊजी तर नाशिकलाच आहे, कारण की यांना महत्त्वाचं काम होतं त्यामुळे आम्ही लोणीला आलो आहे. उतूची स्कूल असल्यामुळे ताई काय येऊ शकल्या नाही, ताईन भाऊजी, त्यामुळे त्या तिथंच थांबल्या. आम्हाला पण एवढे 2-3च महिने मजा करता येणार आहे, त्यानंतर तिची स्कूल चालू झाली का मग आम्हाला पण नाही येता येणार जास्त. पण यांचं काम होतं त्यामुळे आम्ही आलो आहे. आणि आपण जसं की बघा माहेरी जातो तेव्हा बघा आपल्याला काही काय असं नवीन नवीन खावं वाटतं, म्हणजे वेगवेगळ्या भाज्या. त्याचप्रमाणे आई आता यांच्यासाठी एक स्पेशल भाजी बनवणार आहे. तर चला आपण काय भाजी बनवत आहेत आई ते पाहूयात. बघा आम्ही आलोत किचनमध्ये आणि आई काय भाजी बनवताय तुम्ही आज?
भरली शिमला मिरची.
वा, एकदम भारी लागते. यांना शिमला मिरची आवडती, पण कशी आवडती, भरलेली, त्यानंतर त्यात बटाटा टाकून अशी सुकी केली ना तर पोळीसोबत सुद्धा खाऊ वाटत नाही, कारण की अशी ती हे होऊन जाते, असं गळ्यामध्ये असं कोरडं कोरडं वाटतं. त्यामुळे आज भरलेली बेसन पिठाची शिमला मिरची आई करणार आहे. तर चला मग आपण आईकडून ही रेसिपी शिकून घेऊयात.
शिमला मिरची, शेंगदाण्याचा कूट, बेसन पीठ आणि आपण चवीनुसार आपण तिखट, मीठ, हळद हे टाकणार आहोत सर्व. हा तर तिथे नेहमीच नाशिकला असताना नेहमीच, कारण बायकोच्या हातचं भरपूर खातोय, पण त्यालाही वाटलं का आईच्या हातचं आपल्याला खायला मिळत नाही, त्याच्यामुळे एखाद्या वेळेस तरी आपण आईच्या हातचं खायला पाहिजे, म्हणून त्याने आल्यापासून चाललं होतं आई मला मिरची करून दे, तर म्हटलं चल बाबा मी तुला करून देते.
आणि आईच्या हातची टेस्ट वेगळीच असते, खरी गोष्ट आहे. त्यांना इतकं आवडतं ना आईच्या हातचं खायला, म्हणजे तिथं इथं जरी आलो ना आम्ही काय म्हणतो, आई तुम्हीच भाजी करा, यांना आवडती. जसं की मेथीची भाजी, शिमला मिरची, आई फ्लॉवरची पण थालीपीठ करताना त्यांना खूप आवडतात. आईच्या हातची टेस्टच त्यांना वेगळी लागते. आम्ही किती जरी केलं ना आम्हाला म्हणतात नाही नाही तुम्हाला नाही जमलं. आणि एकदम भारी म्हटल्यावर पिठलं आई म्हणजे किती जरी घाईत पिठलं बनवायचं असलं ना तरी पण आई छानच बनवतात. आत्ता पिठलं बनवलं होतं आईने काल, तर पप्पांना सुद्धा खूप आवडलं. तर चला मग आता आई शिमला मिरची बनवतायत.
आता प्रथम आपण ही मिरची कट करून घेऊ. कट करून म्हणजे फक्त त्याचं पोट फोडून घ्यायचं आहे आपल्याला, याच्यामध्ये सर्व मसाला भरायचा आहे, त्याच्यामुळे फक्त आपल्याला याची पोटं फोडून घ्यायची. तर सगळ्या मिरच्या आपण आता अशा चिरून घेऊ.
स्वीटू इथं आल्यापासून नुसतं घेना घेना करते, तिला इतकी दादाची आठवण येते ना, आल्यावर म्हणे नाशिकला कधी जायचं, आणि नाशिकला होती तेव्हा म्हणायची लोणीला कधी जायचं, एकदम मुडी कामी जायचं का नाशिकला.
कढई गरम करून कढईमध्ये आता तेल टाकू.
आम्ही केली होती ती एकदम वेगळ्या प्रकारची होती ना, आई जी करताय ती एकदम वेगळ्या प्रकारची, त्यामुळे यांना आवडली नसेल.
आता हे तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडे जिरे टाकू. आता जिरे तर आपले थोडे झाले, आता आपण यामध्ये बेसन टाकू. आता हे बेसन आपण पूर्णपणे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं.
आईचं बेसन पीठ भाजून होईपर्यंत काल स्वीटूने एक छान रेसिपी केली होती, ते तुम्ही पहा पुढे नक्कीच.
टोमॅटो, कांदा, कांदा, बटाटे, वाटी, भात, हे
पाणी.
कांद्या,
काय बनवते मी?
भाजी,
भाजी. आणि याच्यात काय करतेय?
पोळी, दूध,
ज्यूस करते म्हणा मी. कोणाला द्यायचं ज्यूस? बाबांना.
छान होती ना स्वीटूची रेसिपी? नक्कीच कमेंट करून सांगा.
बेसन पीठ आपलं मस्त लालसर भाजून झाले. आता हा शेंगदाण्याचा कूट पण त्याच्यामध्ये आपण चांगला परतून घेऊ. बेसन पीठ आणि शेंगदाण्याचा कूट दोन्ही चांगले एकजीव करून घ्यायचे. आता हे पूर्ण एकजीव झाल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडं गार झाल्यानंतर तिखट, मीठ, हळद हे सगळं टाकू. हे बघ, याचा कलर किती मस्तपैकी आलाय, तांबूसर कलर दिसतोय शेंगदाण्याचा पण आणि बेसन पिठाचा. आता आपण यात चवीनुसार मसाले टाकू. हळद,
चालू तर देता
थोडंसं तिखट, कारण मिरची थोडी तिखटच असते अगोदरच ती, त्याच्यामुळे आपण थोडंसं तिखट टाकू. चवीनुसार मीठ टाकू आणि परत अजून आपण याच्यामध्ये या मिश्रणामध्ये थोडं एक चमचा तेल टाकू. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण सगळं आपण एकत्र करून घेतलं आहे. आता यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकू.
मीठ होतं.
आता ही कोथिंबीर पण याच्यामध्ये आपण मिक्स करून आता ह्या चिरलेल्या मिरच्यांमध्ये हे सगळं भरून घेऊ. पूर्णपणे भरायचं याच्यामध्ये.
शिमला मिरची खायची ना?
नाही तर बसायचं. नाही खायची, नाही खायची, नाही खायची, नाही खायची.
बघ आजी किती छान भरते
मिरचीमध्ये भरून पूर्ण तोंड पॅक करून घ्यायचं याचं. अशा प्रकारे सगळ्या मिरच्या भरून घ्यायच्या.
मला इथे बसायचं.
किती छान दिसतात ना, एकदम भारी वाटतंय. आणि वाफ आल्यावर तर अजूनच छान लागेल त्याला. गरम गरम पोळी, शिमला मिरचीची भाजी.
बाबा
भाजल्यामुळे त्याचा खूप खमंग वास येतो.
इंचा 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 ते पाहिजे मला, ते पाहिजे.
भाजल्यामुळे पण त्याचा खूप खमंग वास येतोय. काय बघा ना, हिला नुसतं स्वयंपाकाचं वेळ आहे,
मला भात
तिला भात करायचा आता.
द्या, द्या भात.
मिरच्या तर आता सगळ्या भरून झाल्या आहे. आता कढईमध्ये आपण तेल टाकू. एक चमचा तेल टाकलंय, त्याच्यामध्ये थोडे जिरे, मोहरी,
मला ताकद द्यायची.
तापल्यानंतर आपण ह्या मिरच्या याच्यात ठेवणार आहे. आपली तडतड झालेली आहे. आता आपण ह्या मिरच्या सारख्या ठेवून घेऊ. आता याच्यामध्ये थोडंसं आपण वाफ येईपुरतं थोडंसं कडेने पाणी टाकून आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं.
मिरचीची भाजी करू म्हणे भरून. म्हटलं आई नको, आम्ही खूप वेळेस खाल्ली ना, आम्हाला खाऊ वाटत नाहीये. पण आई म्हणे तुम्ही वेगळ्या प्रकारची बनवता आणि मी वेगळ्या प्रकारची बनवणार आहे. आणि खरंच आईने खूप वेगळी बनवली आणि आम्ही खूप वेगळी बनवली होती. आईने छान बनवली. यानंतर आम्ही अशीच रेसिपी बनवत जाणार आहोत.
आता आपल्या मिरच्या झाल्या का आपण बघू. हे बघा, आपल्या मिरच्या किती छान खरपूस झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आपली भरलेली मिरची किती छान झालेली तुम्ही बघू शकता. एकदा तरी आपण ही रेसिपी करा आणि केलेल्या भाजीची तुम्ही चव घेऊन पहा. जसं माझ्या मुलाला आवडती तशी तुम्हालाही आवडेल.
आवडली का तुम्हाला रेसिपी? नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल Bye
Bye bye.
Bye bye, see you.
bye. See you.
<laughs>